आजच्या या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सोनपेठ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दशरथ पाटील, उपस्थित माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड साहेब, उपस्थित पालम नगराध्यक्ष वसंतरावजी शिरस्कर साहेब, गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माधवरावजी भोसले, उपस्थित रमाकांत दादा जागीरदार, भारतीय जनता किसान आघाडीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आदरणीय रंगनाथजी सोळंके साहेब, आदरणीय विठ्ठलरावजी सूर्यवंशी साहेब, उपस्थित गौतमरावजी तंबिरे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस तथा महायुतीचे सर्व प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते, या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले प्रबंध जिल्ह्यातून आलेले महायुतीचे सर्व नेते, आमचे सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा महायुतीचे प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनींनो, आज माझ्यासाठी अत्यंत एक अविस्मरणीय क्षण या ठिकाणी आहे. खरं तर सकाळपासूनच मी ज्यावेळेस परभणी जिल्ह्यामध्ये आगमन केलं आणि ढालेगावपासनं ते आता इथे येईपर्यंत ज्या पद्धतीनं सर्व कार्यकर्त्यांनी, त्या त्या गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी ज्या उत्साहाने आणि ज्या ऊर्जेने माझा त्या ठिकाणी सन्मान केला, ते माझ्यासाठी खरोखरच एक अविस्मरणीय क्षण आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आजचा हा क्षण आपल्या सोनपेठवासियांसाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. आपण 2019ला लोकसभेची निवडणूक लढवली आणि ती निवडणूक लढवल्याच्या नंतर काही अल्पशा मतांना आपल्याला त्या ठिकाणी पराभवाला सामोरे जावं लागलं. जरी तशी परिस्थिती असली तरी पराभव जरी झाला तरी दुसऱ्या दिवशीपासून आपण त्या ठिकाणी कामाला लागलो होतो आणि 2024ची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपण मागच्या वेळेस निवडणूक लढवली होती, म्हणून महायुतीच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादीला सुटेल आणि आपण ती निवडणूक लढतो अशी एक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आवर्जून या सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, मला सुद्धा या गोष्टीचा उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे, कारण काही गोष्टी हा आपल्याला त्या ठिकाणी सत्यता सांगितल्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी स्वस्थ राहणार नाही. आपण तयारी करत असताना महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी एक ठराव केला आणि सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये प्रमुख ज्या काही समाज आहेत त्यांना संसदेमध्ये सांसद म्हणून, एक खासदार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला संधी मिळाली पाहिजे. सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेते आदरणीय महादेवजी जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचं केलं. तयारी करत होतो, नेत्यांनी सांगितलं आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागेल आणि थांबल्यानंतर आम्ही तुम्हाला असं रस्त्यावर वाऱ्यावर सोडणार नाही, तुमचं निश्चित पुनर्वसन त्या ठिकाणी आगामी काळामध्ये करू अशा पद्धतीचा शब्द त्या ठिकाणी आम्हाला दिला. परंतु आम्हालाही माहीत नव्हतं की 1 तारखेला ज्यावेळेस आदरणीय अजितदादा परभणीला आले आणि महादेवरावजी जानकर साहेबांच्या नामनिर्देशन भरण्यासाठी जी सभा आयोजित झाली होती त्या सभेमध्ये अजितदादा जाहीर करतील असं आम्हाला कधी वाटलं नाही. परंतु त्या सभेमध्ये दादांनी जाहीर केलं की आम्ही राजेशला त्या ठिकाणी कामाला लावलं होतं, पण काही कारणास्तव थांबायला सांगितलं, परंतु मी परभणीवासियांना शब्द देतो की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये मी राजेशला विधिमंडळाचा सदस्य त्या ठिकाणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि 6 महिने दादांनी जरी 6 महिने जरी म्हणले असेल, त्या 3 महिन्यामध्ये त्यांनी आपल्या सर्वांसाठी दिलेला शब्द हे खरा करून दाखवलेला आहे. म्हणून मी वारंवार बऱ्याच माध्यमांना सांगताना सांगितलं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, अशा पद्धतीचं नेतृत्व त्या ठिकाणी आम्ही स्वीकारलेलं आहे आणि त्या नेत्याचा शब्द आज आपला सर्व महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलेला आहे. हे करत असताना मला आवर्जून या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीचे आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, प्रफुल्लभाई असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब असतील व विधानसभेचे सर्व आमदार महोदय असतील, मला आवर्जून या सर्वांचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करावं वाटतं की अत्यंत माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला त्यांच्यासोबत काम करण्याची त्यांनी ती संधी दिलेली आहे. त्याबद्दल आपण सर्व सोनपेठवासियांतर्फे व परभणी जिल्ह्याच्या सर्व जनतेतर्फे त्यांचे आभार त्या ठिकाणी मानले पाहिजे.
हे करत असताना एक अनेक नवीन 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 जिम्मेदारी पक्षाच्या माध्यमातून आपल्यावर त्या ठिकाणी येत आहेत. कालच आदरणीय दादांनी माझी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रदेश प्रवक्तेपदी त्या ठिकाणी निवड केलेली आहे. एक अनेक नवीन नवीन जिम्मेदारी आपल्यावर त्या ठिकाणी पडत आहेत. म्हणून हे करत असताना आपल्यावर सुद्धा ही जिम्मेदारी असताना आपल्याला आपल्या भागाचा, आपल्या Parbhani जिल्ह्याचा विकासासाठी काय करता येईल, अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, याची तुम्हा आम्हा सर्वांना जाण आहे. आम्ही सरपंचापासून जिल्हा परिषद अध्यक्षापर्यंत कार्यकाळ आमचा झालेला आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या काय अडचणी आहेत, ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, शहरामध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, तरुणांसाठी काय काम केलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांसाठी काय काम केलं पाहिजे, शिक्षणासाठी काय केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टीची आम्हाला त्या ठिकाणी कल्पना आहे. मी आपल्या सर्वांना आजच्या निमित्ताने एक शब्द देऊ इच्छितो. ही जी संधी आदरणीय दादांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. या सोनपेठचा तथा Parbhani जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीनं करता येईल, नवीन उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने आणता येतील, Parbhaniच्या सर्व आमच्या तरुण कार्यकर्त्यांना रोजगाराची संधी कशा पद्धतीनं मिळेल, इथल्या ग्रामीण भागाचा विकास कशा पद्धतीनं होईल, ह्या सर्व गोष्टींना बारकाईनं आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन ह्या सर्व गोष्टी पूर्णत्वास नेऊन त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी दाखवून देऊ. कारण ही एक जिम्मेदारी आमच्यावर आहे आणि ती जिम्मेदारी आम्ही या ठिकाणी पार पाडलीच पाहिजे. महायुतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस माझी उमेदवारी निश्चित झाली त्या महायुतीच्या सर्व नेत्यांना मी भेटत असताना एक त्यांच्यामध्ये एक आगळी वेगळी ऊर्जा मला पाहायला मिळाली. मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांना भेटलो, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना भेटलो, की ज्या ज्या वेळेस मी त्यांना भेटलो त्या त्यावेळेस त्यांच्यामधली एक ऊर्जा होती ती आम्हा सर्व उमेदवारांना एक नवीन ताकद देणारी होती. आणि आपल्या आवर्जून या ठिकाणी सांगत आहे की येणाऱ्या काळामध्ये 2 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीचा जो काही उमेदवार असेल तो आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे आणि एक आपला विधानसभेमध्ये आपला आमदार म्हणून त्या ठिकाणी महायुतीचा पाठवायचा आहे. त्यासाठी सुद्धा आपला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. महायुती आज मी ज्यावेळेस या सर्व नेत्यांना भेटत होतो त्यावेळेस एक नवीन ऊर्जेनं आम्हाला ते ताकद देत होते आणि प्रत्येकजण सांगत होते की आपण 9 उमेदवार 9 उमेदवार आपण त्या ठिकाणी निवडून आणणार हे तुम्हाला आम्ही खात्रीशीर सांगतो. आणि तारखेचे निकाल लागले, आपले 8 राऊंडमध्ये निवडून आले आणि एक मित्र पक्षाचे असलेले आपले सदाभाऊ खोत हे दुसऱ्या क्रमांकाच्या मतावर निवडून आले.
आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय अजितदादा आहेत, ह्यांनी एक ठरवलं होतं की जे काही लोकसभेला नुकसान झालेले, जे काही लोकसभेला बसलेलं आहे, ते या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उभं केलेल्या 9ला 9 उमेदवाराला आपण त्या ठिकाणी निवडून आणू आणि महायुतीची एक वज्रमुठ आहे येणाऱ्या आम्ही आमचे आमदार निवडून आणून पुन्हा एकदा महायुती सरकार या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आम्ही आणून आपल्या सर्व जनतेच्या सेवेत त्या ठिकाणी व अशा पद्धतीचा त्यांचा निर्धार झालेला आहे. या ठिकाणी बहुतांश सर्व उपस्थित आहेत. माझी सुद्धा आपल्या सर्वांना विनंती आहे की आता अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, रंगनाथजीनं सांगितल्याप्रमाणे जे काही उमेदवार असतील, उमेदवार उद्या जागा कोणाला सुटू शकते ही आता वरिष्ठ नेते ठरवतील. पण आज जरी आपल्याला विधान परिषदेची आपल्याला संधी मिळाली असेल, पण आपल्यावर विधानसभेचा आमदार निवडून आणण्याची तेवढीच जिम्मेदारी पक्ष नेतृत्वानं आपल्यावर त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून मी तर आमदार आहेच, पण मला जर एखादा सोबत विधानसभेचा आमदार आपल्या महायुतीचा मिळाला तर निश्चित काम करायला एक अत्यंत मजा येणार आहे, काम करायला अत्यंत अधिकार मिळणार आहेत. आणि आपल्या या पाथरी विधानसभाच नव्हे तर Parbhani जिल्ह्याच्या विकासासाठी आपण एक चांगल्या ताकदीनं विकास निधी आणून आपल्या या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यामध्ये आपण त्या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाहीत. म्हणून उद्याच्या 2 महिन्यामध्ये महायुतीचा जो काही उमेदवार असेल त्याला आपण त्या ठिकाणी ताकदीनं निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे आणि तसा निर्धार, तसा निश्चय या ठिकाणी आज आल्यापासून आपण त्या ठिकाणी केला पाहिजे, एवढी तुम्हा सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो. आज माझा भव्य दिवस स्वागत या ठिकाणी सोनपेठवासियांनी केलेलं आहे. मी निश्चित माझ्या आयुष्यात सुद्धा एवढे लोक रस्त्यावर किंवा एवढे लोक स्वागत करताना कधी या सोनपेठमध्ये पाहिले नाही, पण निश्चित मी माझ्या अंतःकरणापासून आपल्या सर्वांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्यासाठी अत्यंत भावूक क्षण आहे, मला काय बोलावं हे कळत नाही, कारण सकाळपासून एवढा म्हणजे एक प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असतो, तो आज तसा दिवस माझ्यामध्ये आहे. मी आज भाषण पूर्व स्वागत माझ्या मते या सोनपेठमध्ये नाही तर Parbhani जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणाचं झालं नसेल एवढं अभूतपूर्व स्वागत माझं या. आणि मी सोनपेठवासियांचे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचा मी अत्यंत ऋणी राहील. अशा पद्धतीचं प्रेम, अशा पद्धतीचं सहकार्य, अशा पद्धतीची साथ येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी देत राहा. तुमच्या हाकेला आम्ही ओत देऊन तुमची जी काही कामं आहेत, जी काही विकास कामं आहेत ती केल्याशिवाय आम्ही त्या.
आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा या अभूतपूर्व अशा सोहळ्याला आणि अविस्मरणीय असल्या क्षणाला तुम्ही जे साक्षीदार आहात त्याला मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जय महाराष्ट्र.
बाकी या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. एकच
सोनपेठच्या वतीनं राजेंद्र विटेकर यांचा सन्मान होईल. भारतीय जनता पार्टी सोनपेठ. सगळ्यांना सन्मानाची संधी दिली जाईल. कृपया नाव घेण्यापूर्वी मंचावर येऊ नका. सर्वांना सन्मानाची संधी दिली जाईल.
ऐका ना, वकील साहेब, वरी वरी आवाज द्या.
यानंतर
वकील साहेब, आवाज वर पहिले.
यानंतर पत्रकार सोनपेठ यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होईल. भारतीय जनता पार्टीचा सन्मान या ठिकाणी.
सगळ्यांना.